Shruti Sarnaik हिचं अपहरण केलं आणि तिच्यावर बलात्कार केला and I will prove it in the court. आणि म्हणूनच मी कोर्टाला विनंती करतो की त्यांनी सिद्धांतला अशी शिक्षा द्यावी की ज्यामुळे केवळ महाराष्ट्रातीलच नाही तर देशातील स्त्रियांचा आशावाद वाढला पाहिजे. Thank you your honour.
Defence, defence.
हा हा मिलॉर्ड, माझे सहकारी देशपांडे यांनी ओपनिंग स्टेटमेंटमध्येच एकदम धुरळा करून टाकलाय. त्यामुळे आता मी काय बोलायचं हा खरं तर मला प्रश्नच पडलाय. मिलॉर्ड, आता देशपांडे जे काय म्हणाले, म्हणजे तो जो काय डाटा बिटा वगैरे, ते दुर्दैवाने तो खराही असेल. काय याआधी पुरुषांना खोट्या रेपच्या केसमध्ये अडकवण्याच्या केसेस काय कोर्टाने कधी पाहिल्या नाही? <laughs> पण आणलं कोर्टात आणि टाकलं जेलमध्ये असं होत नाही ना साहेब.
परब, जज मी आहे.
अ? अ? हा हा मी मी ते सांगत होतो. तर मिलॉर्ड, माझं एवढंच सांगणं आहे की हे जे प्रकरण आहे, प्रॉसिक्युशननुसार जो काय सादर केलेला मेडिकलचा रिपोर्ट आहे, तो रिपोर्ट आणि पोलिसांनी केलेला तपास याच्यामध्ये कसलाच ताळमेळ नाहीये, हे मी पुराव्यानिशी सिद्ध करू शकतो. Thank you milord.
Case will be heard on twenty second September.
Your honour, आम्ही कोर्टाला श्रुतीचे मेडिकल रिपोर्ट सादर केले आहेत. तिच्यावर झालेला आघात बघता mentally she is not stable. त्यामुळे मी कोर्टाला विनंती करतो की या पुढचं कामकाज हे क्लोज कोर्टात चालवावं.
Okay.
Thank you milord.
Case will be heard in close court.
आला.